जर आपल्याला मनापासून वाटतं की आपण कुठेतरी सामाजिक सेवा केली पाहिजे किंवा आपलं काहीतरी एक राजकारणामध्ये आपण प्रवेश केला पाहिजे, पण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना पहिलं आपली एक जी काही बाजू असते कुटुंबाची, जी कुटुंबाच्या बाबतीत आपली जी काही जबाबदारी असते ती पार पाडण्याकरता ह्या सगळ्या बाबतीतला तरुण पिढीने आता विचार हा करणं आवश्यक आहे. कारण की त्या वेगवेगळ्या जेव्हा आव्हान येतात तर ती परिस्थिती त्या आव्हानाला त्याच व्यक्तीला सामोरं जावं लागतं आणि म्हणून ती परिस्थिती येत असताना त्या त्या तरुणांनी तो विचार हा करणं गरजेचं आहे. नमस्कार, मी आमदार संग्राम जगताप. आणि अजून आता दहा वर्ष बाकीचे आता अजून पूर्ण व्हायचे आहेत, पण हे सगळं पुढे जात असताना की राजकारणामध्ये प्रवेश हा कुठलाही कोणाचा असा ठरवून जरी असला एखाद्याचा तर तो लोकांच्या हातामध्ये असतो. कारण की आता ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये पूर्वी जसं पाहायचो आपण, ऐकायचो जसं की कुठलाही एखादा मोठा राजकीय मनुष्य असेल तर त्याचं लोक ॲक्सेप्ट करायचे की ते आता ते यांच्यानंतर हा वारसदार आहे. पण आता तशी परिस्थिती राहिलेली नाही. आपल्या स्वतःचं एक कॅपॅबिलिटी, कॅलिबर, आपली क्वालिटी ही लोकांसमोर दाखवावं लागते. लोकांचा अनुभव घेतला तरच लोक आपल्याला पुन्हा संधी देतात किंवा त्यावेळेला पहिल्या वेळेस का होईना स्वीकारतात की आपल्यामध्ये काय कौशल्य आहे आणि ते सगळं कौशल्य पाहिल्यानंतरच लोक आपल्याला स्वीकारतात. आणि तसं आमच्या बाबतीत देखील तसंच आहे की नगरकरांनी एक कशा पद्धतीनं काय काय काम करताय किंवा कसं विजन आहे ते सगळं पाहून अनुभव घेऊन एकदा नाही तर दोन दोन वेळेला संधी देण्याचं काम ह्या नगरच्या लोकांनी आमच्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला केलेलं आहे. या येणाऱ्या भविष्यकाळातील तरुण पिढीने सामाजिक क्षेत्र असेल किंवा कुठलाही शेतीचा व्यवसाय असेल, नोकरी असेल किंवा कुठलाही उद्योग व्यवसाय किंवा मोठा उद्योजक म्हणून ज्यावेळेस पुढे यायचं असेल त्यावेळेला निश्चितच आपण किती जगाच्या पाठीवर शिक्षण जरी घेतलेलं असेल किंवा कुठलंही ज्ञान आपल्याला अवगत झालेलं असेल तर आपल्या वडीलधारी माणसांचा सल्ला हा अत्यंत महत्त्वाचा असतो. ते कुठलाही क्षेत्र असो, अगदी छोटा मोठा व्यवसाय असो, शेतीसारखा व्यवसाय असो किंवा कुठलाही एखादा मोठा उद्योजक म्हणून एखादा तरुण ज्या वेळेला पुढे येत असेल तर तो देखील अत्यंत एक प्रत्येक क्षेत्रामध्ये हे ज्येष्ठाचं मार्गदर्शन हे अत्यंत मोलाचं असतं. त्याच्यामध्ये अलीकडच्या काळामध्ये तरुण पिढीला त्या बाबतीमधला एक अभाव आपल्याला पाहायला मिळतो की कुठेतरी आपण शिक्षण घेतलं असेल किंवा कुठलंही आपल्याला काहीतरी एक वेगळं काहीतरी ज्ञान प्राप्त झालं की आपण कुठेही तरुण पिढी अलीकडच्या काळामध्ये अनेक वेळेला ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाकडे दुर्लक्ष करत आणि त्याचा फार गांभीर्यपूर्वक विचार करत नाही आणि त्यामुळं पुढील काळामध्ये त्या व्यक्तीला अनेक वेगवेगळ्या अडचणीला, अनेक वेगवेगळ्या आव्हानाला सामोरे जावं लागतं. म्हणून तरुण पिढीने कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करत असताना अगदी सामाजिक क्षेत्र जरी असलं तरी काही अनुभवी लोक असतील, आपल्या कुटुंबातले ज्येष्ठ मान्यवर असतील, ह्यांचा प्रत्येकाने कुठेतरी मार्गदर्शन घेणं गरजेचं आहे. आणि या सगळ्या कामाबरोबर आपण कुठलंही क्षेत्र निवडत असताना आपण त्या विषयावरती फर्म असलं पाहिजे. आणि अनेक वेळा आम्ही पाहतो की तरुण पिढी अलीकडच्या काळामध्ये सोशल मीडियावरती कुठला ट्रेंड चालला आहे त्या ट्रेंडच्या मागे जाते, आपला विचार आपण विसरून कुठेतरी आपण नवीन ट्रेंडच्या मागे जातो. तर ट्रेंडच्या मागे न जाता आपण आपला कुठेतरी विचार, त्या विचाराशी आपण स्टिकअप राहिलो पाहिजे, आपल्या विचाराशी आपण प्रामाणिक राहिलो पाहिजे की ना काही कुणीतरी आपल्याला भेटलाय त्याने आपल्या विचारात मतपरिवर्तन केले असं नाही. त्याला स्वतःला जर काही अनुभव येत असेल तर त्याच्यावर त्यांनी प्रतिक्रिया किंवा त्याची क्रिया तशा प्रकारची असली पाहिजे. पण अलीकडच्या काळामध्ये आपण पाहतो की सोशल मीडियावरती एखादा ट्रेंड चालला की त्या ट्रेंडवर अनेक लोक वाहून जातात. पण स्वतःचा विचार किंवा आपण जर डोळ्यांनी आपल्या पाहिलं असेल, आपण आपल्या कानाने जर ती गोष्ट एखादी ऐकली असेल, त्याच्यावरतीच विश्वास आपण ठेवला पाहिजे. पण तसं होताना आपल्याला दिसत नाही. त्यामुळे तरुण पिढीच्या बाबतीमध्ये आपल्याला ह्या सगळ्या आव्हानात्मक गोष्टी ह्या भविष्यामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला सर्व आव्हान आहेत. त्यामुळे तरुण पिढीचं बरंच मोठं नुकसान ह्या सगळ्या वेगवेगळ्या विषयांवरती होत असताना आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणून कुठेतरी येणाऱ्या काळामध्ये ह्या सगळ्या आव्हानात्मक गोष्टींचा बारकाईने विचार ह्या तरुण पिढीने करावा. आणि मग शिक्षणाच्या बाबतीमध्ये देखील असेल की आम्ही पाहतो की आता काही काही वेळेला एखादा शिक्षणाचा करता ॲडमिशन घेतलं जातं आणि नंतर कुठेतरी पुन्हा ते नको, मला दुसरं काहीतरी करायचं आहे असं देखील, आणि मग त्याच्यातून पालकांना देखील फार वेगवेगळ्या अडचणीला सामोरं जावं लागतं. कारण की आज आपण शिक्षण क्षेत्रामध्ये पाहतो की अनेकांना वेगवेगळ्या कोर्सेसला जायचं म्हटलं, एखाद्या फॅकल्टीला जायचं म्हटलं तर तिथली फीस, तिथलं डोनेशन हे सगळ्या बाबतीमध्ये पुढे जातात आणि नंतर पुन्हा त्याला ते वाटतं की मला हे नाही करायचं, मला दुसरं काहीतरी करायचं आहे. त्यामुळे ह्या सगळ्यामधून ह्या वेगवेगळ्या अडचणी निर्माण होत असतात. त्यामुळे तरुण पिढीने ह्या सगळ्या बाबतींकडे बारकाईने विचार करावा. अलीकडच्या काळामध्ये तसं पाहायला गेलं तर ह्या शेती व्यवसायामध्ये देखील आपल्याला आता तरुणांची संख्या आता कमी दिसायला लागलेली आहे. म्हणून या शेती व्यवसायामध्ये देखील खरं तर तरुण पिढीने पुढाकार घेतला पाहिजे, की ज्येष्ठांचं मार्गदर्शन घेतलं पाहिजे. कुठल्या तालुक्यामध्ये कुठल्या जर बागायत भाग असेल तर बागायत भागामध्ये कुठलं पीक घेता येतं, कशा पद्धतीने घेता येतं आणि किती प्रमाणामध्ये आपल्याला जर क्षेत्र कमी असेल, क्षेत्रफळ कमी असताना आपल्याला कुठलं पीक घेता येईल, ह्या सगळ्या एक लोकांचा अनुभव घेतला पाहिजे. आणि म्हणून कुठल्याही त्याच्यातून देखील अनेक वेगवेगळ्या आता ग्रामीण भागात आपण पाहतोय की काही काही लोक अगदी पूर्वीच्या काळामध्ये गुळाच्या बाबतीमध्ये गुऱ्हाळ चालवायचे, पण आता अलीकडच्या काळामध्ये त्याला एक मोठी संधी मिळालेली आहे. त्यातून लोक काही काही चांगल्या प्रकारचं ऑर्गॅनिक गुळ बनवून हा अगदी एक्सपोर्ट करू लागलेले आहेत. मग अनेक असे शेतकऱ्यांचे प्रोडक्ट्स आहेत की मोठ्या मोठ्या शहरांमध्ये ते ऑर्गॅनिक प्रोडक्टवरती जर आपण भर दिली तर त्याच्या माध्यमातून मोठा एक उद्योग हा निर्माण होऊ शकतो. आणि त्याचे अनेक उदाहरण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या तालुक्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळं तरुणांनी ह्या बाबतीत देखील खरं तर व्यावसायिकरित्या हा विचार पहिला करणं गरजेचं आहे. आणि अनेक लोक सामाजिक क्षेत्र निवडतात, त्याच्यातून राजकारणामध्ये येतात, पण त्याचबरोबरीने आपला काही ना काही हा एक पहिला कुटुंबाचा आधार म्हणून एक व्यवसाय हा आपला प्रथमतः असणं गरजेचं असतं. म्हणजे आपला कुठलाही जर आपल्या मनापासून वाटतं की आपण कुठेतरी सामाजिक सेवा केली पाहिजे किंवा आपलं काहीतरी एक राजकारणामध्ये आपण प्रवेश केला पाहिजे, पण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना पहिलं आपली एक जी काही बाजू असते कुटुंबाची, जी कुटुंबाच्या बाबतीत आपली जी काही जबाबदारी असते ती पार पाडण्याकरता ह्या सगळ्या बाबतीतला तरुण पिढीने आता विचार हा करणं आवश्यक आहे. कारण की त्या वेगवेगळ्या जेव्हा आव्हान येतात तर ती परिस्थिती त्या आव्हानाला त्याच व्यक्तीला सामोरं जावं लागतं आणि म्हणून ती परिस्थिती येत असताना त्या त्या तरुणांनी तो विचार हा करणं गरजेचं आहे. नगर शहराबाबतीमधलं आमचं विजन एवढंच आहे की ह्या शहरामध्ये येणाऱ्या काळामध्ये आमचं एक स्वप्न होतं की या शहरामध्ये अनेक विकासात्मक काम उभा करायची.
आणि त्या स्वप्नांवरती आम्ही प्रयत्न करतोय. आणि कुठलंही स्वप्न आपण पाहतो की ज्यावेळेस आपण पाहायला सुरुवात करतो तर ते काय लगेच रात्रीतून पूर्ण होत नाही. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं टाकण्याकरता सुरुवात केली आणि अनेक चांगले चांगले प्रकल्प या ठिकाणी असणारं एक भव्य दिव्य एक महानगरपालिकेचं स्वतःचं मालकीचं हॉस्पिटल की जे प्रायव्हेट हॉस्पिटल जे आज शहरामध्ये उभं राहिलेत तर त्याच धर्तीवरती मोफत चालणारं किंवा अल्पदरामध्ये चालणारं एक महानगरपालिकेचं हॉस्पिटल झालं पाहिजे, अशा प्रकारचा एक आमचा एक प्रयत्न होता, एक स्वप्न होतं. तर ते आता आम्ही पूर्णत्वाकडे चाललोय. त्याच्या कामाला देखील सुरुवात झाली आहे. जवळपास सत्तावीस कोटी रुपये राज्य सरकारच्या तिजोरीतनं नगरसारख्या शहरापर्यंत पोहोचलेले आहेत आणि त्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. त्याचप्रकारे एक ज्या वेळेला आपण पाहतो की ज्या ज्या वेळेला ऑलिम्पिक सारख्या स्पर्धा होतात किंवा कुठल्याही देश पातळीच्या स्पर्धा होतात तर आपल्याला वाटतं की आपल्या शहरातला, आपल्या जिल्ह्यातला एक खेळाडू तिथं असला पाहिजे की जो आपला अभिमान वाटेल. मग त्याच्याकरता एक ट्रेनिंग सेंटर असलं पाहिजे. त्याच्याकरता आम्ही देखील एक आमदारकीच्या विधानसभेच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या कालखंडामध्ये आम्ही आश्वासित केलं होतं लोकांना की निश्चित आम्ही एक मोठा असं एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स उभा करू की ज्याच्यात ज्याच्यातनं एखाद्या तरुणाला, तरुणीला की आपल्याला त्या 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 स्पोर्ट्समध्ये आपल्याला करिअर करायचं आहे तर त्याच्याकरता आपल्याला सुविधा उपलब्ध करायच्या आणि त्याचं देखील राज्य सरकारच्या माध्यमातून आम्ही नगर शहरामध्ये तो निधी उपलब्ध केलेला आहे. त्याचं देखील एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सचं सुरुवात ही आता नगर शहरामध्ये सुरू झाली आहे. आज नगर जिल्ह्यामध्ये कुठेही म्युझिकल फाउंटन आपल्याला पाहायला मिळत नाही. ते म्युझिकल फाउंटन जिल्ह्यात कुठं नसताना आज त्याची सुरुवात ह्या नगर शहरामध्ये झाली आहे. येत्या एप्रिल महिन्यापर्यंत त्याचं आपलं उद्घाटन झालेलं पाहायला मिळेल की ज्यातून जिल्ह्यातून लोक हे म्युझिकल फाउंटन पाहण्याकरता नगरमध्ये येतील. आणि एकच नाही, दुसरा देखील म्युझिकल फाउंटन आपल्याला नगर शहरामध्ये लवकरच पुढच्या एक महिना दोन महिन्याच्या कालखंडामध्ये आपल्याला त्याचं म्हणजे कामाला सुरुवात झाली आपल्याला पाहायला मिळेल. त्याच धर्तीवरती नाट्यगृहाचं काम असेल, अनेक वेगवेगळे रस्ते, कारण की आता नगर शहराचे जेवढे उपनगर वाढत आहेत म्हणजे अगदी नागापूर बोलेगावचं उपनगर असेल ते स्वतंत्र उपनगर तयार झालेलं आहे. तपोवन रोडसारखा परिसर आहे त्याचा एक वेगळं उपनगर तयार झालेला आहे. पाईपलाईन रोडचं एक उपनगर तयार झालेलं आहे. गुलमोहर रोडचं एक उपनगर तयार झालेलं आहे. सारसनगर स्वतंत्र एक उपनगर तयार झालं आहे. स्टेशन रोडचा परिसर एक उपनगर तयार झाला आहे आणि केडगाव रोडचं, दौंड रोडचं, असे नगरच्या सगळ्या बाजूने आपण गेलो, कल्याण रोडचं आहे. तर ह्या ह्या उपनगरांमध्ये हे उपनगर सगळे आता दहा बारा वर्षाच्या कालखंडामध्ये निर्माण झाले आहेत. म्हणजे अगदी दोन हजार दहा अकरापासून ह्या सगळ्या उपनगरांमध्ये झपाट्याने वाढ होत असताना आपल्याला पाहायला मिळालं आहे. मग ह्या ह्या उपनगरांमध्ये सगळ्या सुविधा ह्या पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. त्याच्याच माध्यमातून आता हे उपनगर वाढत आहेत. नाही तर तिथं लोक कुठं रहिवासाला जात असतात की जिथं काहीतरी सुविधा मिळण्याकरता लोकांना आशा असते की आज ना उद्या जर तिथपर्यंत रस्ता आला तर आपल्यापर्यंत रस्ता आपल्या घरापर्यंत तिथे येणार आहे, आज तिथपर्यंत पाणी आलं म्हणजे आपल्या घरापर्यंत पाणी येणार आहे. मग अशा रीतीनं हे सगळे उपनगरांची वाढ ही होत आहे. तर आपण पाहतो की ज्या ज्या ठिकाणी दुष्काळ पडतो तर तिथून लोक स्थलांतरित होत असतात. पण नगर शहरामध्ये आपण जर पाहिलं लोकांची रवासा करता येणारी संख्या ही मागच्या दोन हजार दहा अकराच्या कालखंडापासून फार वाढत चाललेली आहे. अडचणी ह्या पावलं पावली क्षणोक्षणी मिनिटा मिनिटाला अडचणी असतात.
मग त्या कुठलीही अडचण आली तर त्या अडचणीला आव्हानात्मकरित्या आपल्याला ते स्वीकारावं लागतं, त्याला सामोरं जावं लागतं आणि ते आव्हान स्वीकारून त्या अडचणीवर मात करून ते आपल्याला काम पूर्ण करावं लागतं. आणि त्याचे अनेक उदाहरणं, उड्डाणपुलासारखं उदाहरण असेल किंवा जे जे मी आता कामं सांगितले हे सगळी आव्हानं होती की लोकांना आम्ही जर सांगितलं असं होऊ शकतं, की एवढं मोठं हॉस्पिटल उभा करू शकतो, म्युझिकल फाउंटन नगरमध्ये आणू आम्ही त्याचं मंजुरी आणू शकतो, किंवा नाट्यगृहासारखं काम इथे या ठिकाणी नगर शहरामध्ये होऊ शकतं, किंवा आता जे काही मोठी मोठी कॉन्क्रीटचे रस्ते होत आहेत की केडगाव देवीचा रस्ता असेल, बालिकाश्रम रोड असेल, असे अनेक रस्ते आहेत, कोठी यश पॅलेस रस्ता असेल, असे अनेक रस्ते आपल्याला होत आहेत. तर आजही ते मोठे त्याच धर्तीवरती अनेक रस्त्यांची सुरुवात नगर शहरामध्ये सुरू झाली आहे. तर हे देखील आव्हानात्मक काम होते. लोकांना असं वाटत नव्हतं की हे नगर शहराच्या शहरामध्ये होऊ शकतं, पण आज लोकांच्या सहकार्याने, अनेक नगरसेवकांच्या सहकार्याने, अनेक अधिकारी वर्गाच्या सहकार्याने, अनेक राजकीय लोकांच्या सहकार्याने हे सगळं यशस्वी होताना हे नगरकर पाहत आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये असे अनेक प्रकल्प नगरकर पाहतील. नमस्कार.